News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. होय, आता अहमदनगर नव्हे अहिल्यादेवी नगरच. केंद्र सरकारने अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण आता अहिल्यादेवी नगर केले आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्मस्थान याच जिल्ह्यात आहे. त्यामुळे इतिहासाशी सुसंगत नाव देण्याची लोकांची मागणी होती, ती पूर्ण झाली आहे. सामान्य धनगर कुटुंबातून येऊन होळकर साम्राज्याची प्रजाहित दक्ष पुण्यश्लोक राणी झालेल्या अहिल्यादेवी यांनी शेकडो मंदिरांचा जीर्णोद्धार केला, नद्यांवर घाट बांधले, धर्मशाळा उभ्या केल्या. त्यांच्या स्मृतीला वंदन म्हणून काशी येथील विश्वेश्वराच्या मंदिरात त्यांचा पूर्णाकृती पुतळा उभारला. एकीकडे मराठी मातीतील महापुरुषांचा गौरव करणारे भाजप सरकार तर दुसरीकडे या नावाला विरोध करणारी महाविकास आघाडी आहे. Bureau report, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.